नमस्कार, माझे नाव सौ अमृता जगदीश मौले. माझा आजचा विषय आहे घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान, अदृश्य किंवा मोलाचे. प्रत्येक महिला ही स्वतःच्या संसारासाठी, नवऱ्यासाठी, मुलाबाळांची काळजी घेण्यासाठी तसेच वडीलधाऱ्यांची सेवा करण्यासाठी सातत्याने झटत असते. महिला गृहिणी असो, नोकरदार असो किंवा व्यावसायिक असो, तिला कुटुंबाप्रती असलेले तिचे कर्तव्य पार पाडावेच लागतात. महिला सुशिक्षित असो वा अशिक्षित असो, श्रीमंत घरातील असो वा गरीब घरातील असो, घरातील दैनंदिन कर्तव्ये, घरकामे तसेच रुग्णांची सेवा तिला काही चुकत नाही. त्यात मूलबाळ असल्यास तर तिला ही जबाबदारी अधिक काळजीने पार पाडावी लागते. चीनमधील एका कोर्टाने घटस्फोटासंबंधित एका प्रकरणात एक ऐतिहासिक निर्णय दिला होता. त्या निर्णयात त्या पत्नीला त्या पतीकडून घरातील कामे करण्याबद्दल नुकसान भरपाई देण्यास सांगितली होती, तर त्या पत्नीला त्या पतीकडून 5.65 लाख रुपये घेणे आवश्यक होते. पण चीनसह जगभरात अनेक लोकांनी या निर्णयाला वाचा फोडली. स्त्रीला घरातील काम करण्याबद्दल नुकसान भरपाई देणे असा कुठलाही अधिकार नाही असे काहींचे म्हणणे होते, तर काहींचे म्हणणे असे होते, स्त्री ही स्वतःच्या करिअर संबंधातील संधी सोडून जर त्या घरात तासन तास राबत असेल, त्या व्यक्तींची सेवा करत असेल तर तिला नुकसान भरपाई का मिळू नये? भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने एका निर्णयात असं म्हटलं होतं की गृहिणीच्या काम कुटुंबाच्या आर्थिक स्थितीत हातभार लावतं आणि देशाच्या अर्थव्यवस्थेत योगदान देतं. मात्र एवढं सारं होऊनही घरातल्या कामांना जीडीपीमध्ये योगदान एवढं महत्वाचं स्थान नाही. तसेच नोकरी किंवा व्यवसाय करणाऱ्याला जेवढं स्थान दिलं जातं तेवढं घरकामाला महत्व दिलं जात नाही. मग अशा वेळेस एक प्रश्न मनात उपस्थित होतो, जर स्त्रियांनी घरकाम सोडलं आणि व्यवसाय किंवा नोकरी केली तर काय होईल? स्त्रीच्या घरकामाला जी एवढं महत्व दिलं जात नाही तेवढं पुरुषांच्या कामाला महत्व का दिलं जातं असं प्रत्येक स्त्रीला. जगातल्या अनेक महिला याच प्रश्नांशी लढतायत की गृहिणी म्हणून करत असलेल्या कामाला इतका सन्मान का मिळत नाही, पुरुषांनी केलेल्या कामाला तितका सन्मान का मिळतो? खरं तर महिला पुरुषांच्या तुलनेत जास्त तास काम करतात. घरातलं काम सोपं नसतं. जर एखाद्याला भूक लागली तर महिलाला त्या व्यक्तीसाठी जेवण बनवावंच लागतं. जर एखाद्या रुग्णाला वेळेवर औषध द्यायचं असेल तर त्या वेळेवर त्या महिलेला औषध द्यावंच लागतं. त्यातून तिला सवड भेटत नाही. आणि इतकं सर्व करूनही जर परत कोणाला काही लागत असेल तर स्त्रीला त्या घरासाठी काम करावंच लागतं.
इतकं सर्व असून मला असं वाटतं की महिला ही त्या घरातील अलादीनचा दिवा आहे. यापेक्षा जास्त मोठी उपमा कोणती असेल असे मला वाटत नाही. आपण आकडेवारी पाहिल्यास भारतात पुरुषांच्या तुलनेत महिलांची घरात काम करण्याची संख्या ही जास्त आहे. प्रत्येक कामाचं काही ना काही मूल्य असतं. मग स्त्रीच्या कामाचं मूल्य नाही असे कसे शक्य आहे? कुठल्याही कामाचं मूल्य जाणून घेण्यासाठी त्या कामाचं योग्य आकलन नीट झालं पाहिजे. घरात केल्या जाणाऱ्या कामाचं मूल्य काढण्याच्या तीन पद्धती उपलब्ध आहेत. एक ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट मेथड, दुसरी रिप्लेसमेंट कॉस्ट मेथड आणि तिसरी इनपुट आउटपुट कॉस्ट मेथड. पहिल्या फॉर्म्युलानुसार जर एखादी स्त्री बाहेर जाऊन काम करत असेल आणि तिला त्याचं वेतन हे जर 50,000 भेटत असेल तर त्या स्त्रीच्या घरात तर ती स्त्री ते काम सोडून जर घरातील काम करत असेल तर त्या तिच्या कामाचं मूल्य हे 50,000 आहे. दुसऱ्या फॉर्म्युलानुसार जर घरातील स्त्री जितके काम करत असेल तितक्या कामासाठी जर तिने मदतनीस ठेवली तर त्या मदतनीसीला आपण जेवढं वेतन देऊ तेवढं त्या स्त्रीच्या कामाचं मूल्य असतं. आणि तिसऱ्या फॉर्म्युलानुसार एखादी स्त्री करत असलेल्या घरातल्या कामाची मार्केट व्हॅल्यू काढली जाते. पण बारकाईने बघितल्यास गृहिणी जेव्हा घरात काम करत असते तेव्हा ती तीन वर्गांची सेवा करत असते. पहिला वर्ग हा ज्येष्ठ नागरिकांचा, जो त्याच्या अर्थव्यवस्थेत स्वतःचे योगदान देऊन निवृत्त झालेले असतात. दुसरा वर्ग तरुणांचा, जो देशाच्या अर्थव्यवस्थेत स्वतःचे योगदान देत असतो. आणि तिसरा वर्ग हा लहान मुलांचा, जे भविष्यात देशाच्या अर्थव्यवस्थेत योगदान देणार आहे. स्त्रिया ह्या अनपेड काम करत असतात. एक स्त्री ही स्वतःच्या नवऱ्याची मानसिक, शारीरिक सर्व गरजा भागवत असते, त्यामुळे तो बाहेर जाऊन नीट काम करू शकतो. लहान मुलांना गृहिणी ही घरी शिकवत असते, म्हणून ते पुढे जाऊन देशाच्या अर्थव्यवस्थेत हातभार लावू शकतात. तसेच ज्येष्ठ नागरिकांची सेवा ही गृहिणी करत असते, त्यामुळे सरकारला ज्येष्ठ नागरिकांसाठी कोणत्याही सेवा उपलब्ध कराव्या लागत नाही. कोणत्याही सेवा उपलब्ध कराव्या लागत नाही. स्त्रियांनी जर हे अनपेड काम करणं थांबवलं तर संपूर्ण यंत्रणाच ठप्प होईल, कारण स्त्रिया जे अनपेड काम करतात त्यामुळेच संपूर्ण सिस्टीम सुरळीत चालू आहे. घरातले काम किंवा केअर गिव्हिंगचं काम यांचा खर्च जर सरकारवर किंवा कंपन्यांवर करावा लागला तर त्या श्रमाचं मूल्य खूप वाढेल. म्हणून मला शेवटी प्रत्येक महिलेला एकच म्हणावेसे वाटते, गृहिणी आहे हे सांगताना अजिबात लाजायचं नाही. घर सांभाळणं हे काम वाटतं तितकं सोपं नाही. बाकीचे गृहिणी घर सांभाळते म्हणूनच बाकीचे रिलॅक्स असतात, बाहेरच्या जगात जाऊन उत्कृष्ट काम करू शकतात. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते.
ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील Prabodhanच्या या परिवारात सामील होऊ शकता. Prabodhanच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.